shirpur तालुक्यात नांदर्डे वाडी म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये अनिल पावरा नावाच्या एका इसमाने त्याच्या 3 वर्षाच्या मुलीला मारून आणि कुठेतरी पुरलं अशी प्राथमिक माहिती shirpur पोलिसांना मिळाली होती.
स्वतःच्या 3 वर्षीय मुलीच्या डोक्यात लाकडी दांडके घालून तिचा खून करून मृतदेह पुरवणाऱ्या नराधम बापाला shirpur पोलिसांनी अटक केली आहे. खुनाची घटना 6 जूनला shirpur तालुक्यातील नांदर्डे गावात घडली असून नराधम बापाने दारूच्या नशेत मुलगी रडत असल्याने तिच्या डोक्यात लाकडी दांडका मारून खून केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पूजा अनिल पावरा वय 3 वर्ष असे मृत मुलीचे नाव आहे. ती संशयित अनिल गुलाब पावरा याच्या पहिल्या पत्नीपासून झालेली मुलगी असून तिच्या आईचा घटस्फोट झाला आहे. तिला अनिल पावरा सांभाळत होता. दरम्यान अनिल पावरा याने दुसरे लग्न केले, मात्र त्याची दुसरी बायकोही त्याला सोडून निघून गेली. दरम्यान 6 जूनला रात्री मद्याच्या नशेत अनिल पावरा हा घरी आला असता 3 वर्षाची मुलगी पूजा घरी एकटी असल्याने रडत होती. तिचे रडणे नराधम बापाला सहन न झाल्यामुळे त्याने रागाच्या भरात मुलीच्या डोक्यात लाकडी दांडके मारून तिचा निर्घृण खून केला. त्यानंतर 7 जून शुक्रवार रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास तिचा मृतदेह राहत्या घरापासून वनक्षेत्रात एका नाल्यात खड्डा करून पुरला. दरम्यान पूजा दिसत नाही म्हणून आजूबाजूच्या नातेवाईकांनी त्याला विचारपूस केली असता अनिल पावरा यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे त्यांनी पोलीस पाटील पंकज पावरा यांना बोलावून कसून विचारणा केली. त्यावर अनिल पावरा यांनी आपण मुलीचा खून केला असल्याची कबुली दिली. पंकज पावरा यांनी शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधून माहिती दिली. त्यानंतर शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक जयपाल हिरे व पोलीस कर्मचारी फॉरेन्सिक पथकासह घटनास्थळी दाखल झाले. मुलीचा पुरलेला मृतदेह बाहेर काढण्यात आला असून शवविच्छेदनासाठी रुग्णालयात रवाना करण्यात आला आहे. या प्रकरणी संशयित आरोपी बापाला अटक करण्यात आली आहे.
shirpur तालुक्यात नांदर्डे वाडी म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये अनिल पावरा नावाच्या एका इसमाने त्याच्या 3 वर्षाच्या मुलीला मारून आणि कुठेतरी पुरलं अशी प्राथमिक माहिती shirpur पोलिसांना मिळाली होती. त्याच्यावरनं आम्ही या ठिकाणी येऊन येथील ग्रामस्थ, पोलीस पाटील आणि इतरांच्या मदतीने त्याला विश्वासात घेऊन चौकशी केली. त्यांनी स्वतः गुरुवारी मुलगी रडत होती, तिची आई सोबत राहत नसल्याने आणि मुलगी रडत असल्याने त्याचा राग आल्यानंतर लाकडी दांडा त्या मुलीच्या डोक्यात मारला आणि त्याच्यात ती मयत झाली आहे. आणि मयत झाल्यानंतर तिला वन विभागातील जमिनीमध्ये फडक्यात गुंडाळून आणि पुरलं अशी स्वतः कबुली दिली. त्या कबुलीनंतर जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती राबवून तहसीलदार यांना स्पॉटवरती बोलवण्यात आलं, वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं. दोन सरकारी पंचांसमक्ष सविस्तर प्रेत बाहेर काढण्याचा पंचनामा करण्यात आला आणि सगळी कायदेशीर प्रक्रिया राबवून गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.